नमस्कार, मी Amol Joshi. Chaupher Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पहिली महत्त्वाची बातमी आहे, ठाणे जिल्ह्यातल्या Ambernath मधल्या बहुप्रतीक्षित नाट्यगृहाचं मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारे अशी बरीच मोठी मंडळी नाट्यगृहाच्या या उद्घाटनासाठी उपस्थित होती. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी फीत कापून उद्घाटन करण्याशिवाय नव्या कोऱ्या स्टेजवर भाषणरूपी एकपात्री प्रयोग देखील सादर केला. Eknath Shinde यांनी एकपात्री प्रयोग सादर करताना उपस्थितांना पोट धरून हसवलंच, मात्र त्याचबरोबर राजकीय विरोधकांना जोरदार टोले लगावले. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या मनोमिलनावर भाष्य करताना Eknath Shinde यांनी Bhau-bandki नाटकाचा आधारही घेतलाय. शिंदेंच्या या टीकेला Sanjay Raut यांनीही उत्तर दिलंय.
काही नाटकं कॉमेडी असतात, रडकी असतात, काही काय असतात, ते जाऊ द्या, सोडून द्या. पण पूर्वी Bhau-bandki नाटक खूप गाजलं होतं. आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे.
Eknath Shinde चं वाचन वाढलेलं दिसतंय, त्यांना मराठी वाचता येतं असं दिसतंय. त्यांना जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आत्ता लगेच, Bhau-bandki नाटकाचे लेखक कोण आहेत? Bhau-bandki आहे तोपर्यंत हे राज्य आपलं होणार, एकत्र आलं पाहिजे मराठी लोकांनी, देशातल्या लोकांनी. तेव्हा भाऊबंदकीचा जो संदेश आहे तो संदेश त्या मेंढ्यांना अस्वस्थ करतोय.
अशोक मामांचं एक नाटक खूप भारी होतं. त्या नाटकाचं नाव होतं सारखं छातीत दुखतंय. होतं ना, सारखं छातीत दुखतंय. मामांना मी सांगू इच्छितो, शिवसेनेचं यश पाहून काही लोकांच्या सारखं पोटात दुखतंय.
आज काय आहे? नरक चतुर्थी. Narakasur आचा जन्म कुठे झाला? Guwahati ला झाला. हे जे Narakasur इकडले आहे, जे Guwahati ला जाऊन पूजा करतात त्या Narakasur आची, बरं का, तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना. आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही. आमच्या कोणाच्या पोटात छातीत काही दुखत नाही, आम्ही ठणठणीत तंदुरुस्त आहोत. पण आज त्यांची जयंती आहे, आज Eknath Shinde यांची जयंती आहे. Guwahati ला त्यांना जावं लागेल कदाचित.
खरं म्हणजे इकडं लहान मूल रडायला लागलं तर शांत करण्यासाठी क्राय रूम सुद्धा आहे. आणि कधी कधी काही लोक नेहमी रडत असतात, रडगाणं गात असतात. तर बघा, मामा माईक भेटलाय तर थोडं बोलतो, आणि म्हणून त्यांना देखील इथल्या क्राय रूम मध्ये बसता येईल.